प्रभाग रचना राज्य सरकारच करणार आहे. येत्या दोन दिवसामध्ये आदेश जारी होणार आहे. प्रभाग आरक्षणाची जबाबदारी मात्र आयोगाकडेच असणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या दोन ते चार वर्षापासून प्रशासनाच्या हाती आहेत आणि यामध्ये एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्यांचा समावेश आहे. कशी असेल प्रभाग रचना ते आपण पाहूयात. राज्य सरकार प्रभाग पुनर्रचना करणार आहे. रचनेचा आराखडा अंतिम मान्यतेसाठी निवडणूक आयोगाकडे जाईल. यानंतर निवडणूक आयोग आरक्षण निश्चित करेल. आयोगाकडून प्रभाग निहाय मतदार यादी तयार होईल. यानंतर मतदार संख्या आणि मतदान केंद्राच्या संख्येची निश्चिती होईल. या आधारे ईव्हीएमची संख्या ठरवली जाईल. राज्य निवडणूक आयोगाकडे सध्या पासष्ट हजार ईव्हीएम आहेत. या निवडणुकांसाठी एक लाख ईव्हीएमची गरज आहे.